पाठ चौथा. या चौथ्या पाठातले प्रश्नोत्तर आपण पाहणार आहोत. जरा डोके चालवा. रवा आणि साबुदाणा मिसळले गेले आहेत. ते चाळून वेगळे करण्यासाठी कशी चाळणी घ्याल? त्यातून साबुदाणा खाली पडेल अशी चाळणी, ज्यातून रवा खाली पडेल, कोणती चाळणी आपल्याला घ्यायची आहे? रव्याचे कण साबुदाण्यापेक्षा लहान आकाराचे असतात. जर चाळणीचे छिद्रे साबुदाण्याच्या आकारापेक्षा लहान व रव्याच्या कणापेक्षा मोठी अशी असतील तर रवा चाळणीतून खाली पडेल, मात्र साबुदाणा चाळणीमधून अडकून राहील. म्हणून अशी चाळणी घेऊ की ज्यातून रवा खाली पडताना पाहायला मिळेल. लिंबाचे सरबत कोणकोणत्या पदार्थाचे द्रावण पाहायला मिळतात? आपण उन्हाळ्यामध्ये लिंबाचे जे काही सरबत पितोय तर ते सरबत कशाने बनलेले असतात? लिंबाचे सरबत म्हणजे लिंबाचा रस, साखर, मीठ या पदार्थांनी पाण्यात तयार केलेले द्रावण म्हणून ओळखले जातात. सरबत करताना साखर लवकर विरघळण्यासाठी आपण काय करत असतो? सरबत करताना त्यात घातलेली साखर आणि चमच्याने ढवळतो, त्यामुळे साखर लवकर विरघळते. तेल पाण्यात बुडते की तरंगते? तेल हे पाण्यावर तरंगताना पाहायला मिळते. तक्ता भरा. पाठातील बुडणे तरंगणे प्रयोग करताना मिळालेली माहिती तक्त्यात भरा आणि पाठातील वस्तू शिवाय इतर वस्तू तोच प्रयोग करा आणि त्याचे नावे तक्त्यामध्ये योग्य ठिकाणी भरायची आहेत. वस्तूमध्ये पाठात सांगितलेल्या वस्तू आणि इतर वस्तू. तर बुडणाऱ्या वस्तूमध्ये खिळा, नाणे, प्लास्टिकचे भांडे आणि दगड. तर तरंगणाऱ्या वस्तू काड्या, शेंगाची टरफले, प्लास्टिक आणि लाकूड ह्या वस्तू तरंगताना पाहायला मिळते. त्याचप्रमाणे पाठात दिलेल्या विरघळण्याचा उपयोग आणखी काही पदार्थ घेऊन वरीलप्रमाणे विरघळणाऱ्या प्रयोगासाठी एक तक्ता तयार करा. विरघळण्याविषयी तुम्हाला मिळालेली माहिती या तक्त्यामध्ये भरायची आहे. वस्तू, पाठात सांगितलेल्या वस्तू व इतर वस्तू. विरघळणाऱ्या वस्तू मीठ, साखर व खाण्याचा सोडा आणि तुरटी. तर न विरघळणाऱ्या वस्तू वाळू, तेल व प्लास्टिक आणि लाकूड. रिकाम्या जागा भरायच्या आहेत.
साखर, मिठासारखे पदार्थ पाण्यात जर का टाकले आणि ढवळले तर काय होतात? ते दिसेनासे होतात रिकाम्या जागामध्ये. पाण्यात एखादा पदार्थ विरघळल्याने बनलेल्या द्रावणाच्या मिश्रणाला काय म्हणतात? तर द्रावण असे म्हणतात. जलसंजीवनी हे टिंबटिंब द्रावणाचे एक उदाहरण आहे. उपयुक्त द्रावणांचे उदाहरण आहे. सर्व सूक्ष्मजीव उपयोगी नसतात. काही सूक्ष्मजीव शरीरात शिरल्यास टिंबटिंब होऊ शकतो, आजार देखील होऊ शकतो. तरंगणाऱ्या वस्तू पाण्यापेक्षा टिंबटिंब असतात तर हलक्या असतात. तर बुडणाऱ्या वस्तू पाण्यापेक्षा कशा असतात? जड असतात. गढूळ पाणी स्वच्छ करण्यासाठी त्यात आपण काय फिरवतो? तुरटी फिरवतो. चूक की बरोबर सांगायचं आहे. तुरटीची पूड पाण्यात विरघळत नाही, चूक. पाण्यात सूक्ष्मजीव जगू शकत नाही, चूक. गढूळ पाणी स्थिर राहिल्यास गाळ तळाशी बसतो, बरोबर. खोड रबर पाण्यात तरंगते, चूक. चहा गाळून त्यातील चोथा वेगळा करता येतो, बरोबर. पाणी पारदर्शक होते म्हणजे काय होते? पाण्यामध्ये तरंगणारे मातीचे कण व इतर कचरा पाण्याच्या तळाशी बसतो तेव्हा पाणी पारदर्शक होते. ज्यावेळी गढूळ पाण्यात तुरटी फिरवली जाते त्यावेळी तुरटीचे कण पाण्यात पसरतात. या कणांना मातीचे बारीक कण चिकटतात. सर्व वजनाने जड व मोठे कण पाण्यामध्ये तळाशी जमा होतात आणि अशा प्रकारे पाणी हे स्वच्छ होताना पाहायला मिळते.